LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत चौरंगी लढत स्पष्ट, पंधरा नगरसेवक तर चार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अर्ज मागे. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत आज नामनिर्देशन अर्जाची छाननी व अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर राजकीय समीकरणे अधिक स्पष्ट झाली आहेत. नगरसेवक पदासाठी पंधरा तर नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारांनी अर्ज मागे घेतले असून आता निवडणुकीत स्पर्धा अधिक रंगतदार होत आहे. सध्याची अंतिम आकडेवारी अशी: नगरसेवक पदासाठी उमेदवार पंचावन्न तर नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवार रिंगणात आहेत. शिंदखेडा नगरपंचायतमध्ये यंदा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व काँग्रेस या चार प्रमुख पक्षांमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदावर शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडून मिळालेल्या जोरदार उमेदवारीमुळे भाजप पुढे मोठं राजकीय आव्हान निर्माण झालं आहे. चारही पक्षांनी स्वतंत्रपणे जोरदार मोर्चेबांधणी केली असून शहरातील राजकीय वातावरण तापलंय. आता निवडणुकीत कोण बाजी मारणार, कोणाचा विकासाचा रोडमॅप मतदारांना पटवतो आणि कोणता पक्ष आघाडी घेतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. संपादक भूषण पवार.